संध्याकाळचा फायदा काय, निवांत काम होतं.
नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
असू दे की बाबा, काय अडचण नाही.
तर परवा दिवशी आमच्या ज्या चुलत भावानं बोर मारला होता, तर आज त्या बोरमध्ये मोटर वायर ही सगळी सोडायची आहे आणि ते कशा पद्धतीनं काय काय सोडतात मिस्त्री तेन आता एकदा आपण व्हिडिओ बघूया.
नुसता काय करायचं संतोष माहिती काय, हे लई असं मोठं नाही की नाही, इथे एक नुसता एवढंच लावायचं. वेट घेतय हे जामच करून आणलं सगळं
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो.
मुदनच करून.
मिस्त्री आहे, मिस्त्री नाव काय तुमचं?
फिल्टरचं कॅन किती आहे, मोटरमध्ये पाणी घालायचं आणि प्यायला पण होतंय.
माझं नाव संतोष ताटे.
संतोष ताटे.
ताटे. हां, जयसिंगपूर.
कुठल्या गावचं? तर जयसिंगपूरचे आहेत. तर कंपनी कुठली आहे ही?
फाल्कनचे.
फाल्कन.
हां
किती एच पी काय काय जर माहिती सांगा.
हां, मोटर एक एच पी तेराशे आहे.
एक एच पी तेराशे आहे.
हां,
हां, आणि किंमत किती काय काय जे?
किंमत मोटर जाते पंधरा हजार.
पंधरा हजारपर्यंत. आणि त्यात वायर ते हे सगळं वेगवेगळं.
हां, बाकी सगळं वेगळं.
तर मित्रांनो, फाल्कन कंपनीची मोटर आहे बघा हे. आता मिस्त्री आता सगळी फिटिंग करायला लागल्यात. आता ही मोटरची कुठला भाग आहे ह्यो?
हा पंप आहे पूर्ण स्टेनलेस स्टीलमध्ये.
ह्यो पंप आहे काय? आणि मग आता एक ह्या पंपामध्ये पहिला काय घालणार आता हे कशा पद्धतीनं म्हणजे माहिती सांगा.
पंप म्हणजे आता मोटरमध्ये पाणी भरून जॉईंट मारणार, ते पाईपाला आवळणार, पाईपाला आवळून मग मोटर पंप जॉईंट करून खाली सोडणार.
हां हां, खाली सोडणार. मग आता कसं काय काय जोडते ते बघूया मित्रांनो आपण आता. आता हे हे काय आहे म्हटलं, हे ह्याचं नाव ह्यो पंप आणि ह्यो आहे ह्यो पंप आणि ही आहे बघा मोटर.
पंप. हां, ही मोटर आडवं गाड्या जाऊन
आता बघा या मोटरमध्ये पाणी घालायला लागतंय मित्रांनो. तर मिस्त्री मोटरमध्ये पाणी घालण्याचं कारण काय जरा सांगा.
मोटरला ते कुलिंग म्हणजे पाणीच असते त्याचं, कुलंट
नाही कुलंटसारखं. हां, मग ते आता गंज वगैरे काय धरत नाही.
धरत नाही.
हां
वाइंडिंगला त्याच्या पाणीच लागते,
ते लागत नाही सोड पच्चा पच्चा
हां, वायडिंगला पाणी लागतंय.
त्याच्या वाइंडिंगला पाणीच लागते.
लागत नाही सोड.
तर आतलं म्हणजे मित्रांनो मोटरला गंज वगैरे चढू नये म्हणून हे पाणी घालतात बघा यात, असं मोटरमध्ये.
हा नको नको ते. हा आण आण.
असं किती एक लिटर दोन लिटर बसते काय?
दोन तांबे.
हां, म्हणजे दो दीड दोन लिटर पाणी बसतं मित्रांनो. आणि ह्यो बघा मिस्त्रींचा आहे पोरगा, दोघं जण आल्यात बापलेक. तर ही जी होलमध्ये सोडणार जी पाईप आहे आणि हे पाईप पाणी वरते वर, आणि आता ही पाईप जी आहे ती बघा असं लांब आता घेऊन जायची आहे. कमीत कमी दोनशे फूट पाईप आहे आणि त्या तिथंपर्यंत चालल्या बघा आता पाईप.
थांब थांब, तू आता गोल फिरू नको जरा थांब.
आणि पुढं असं आता कमीत कमी दोनशे फूट पाईप जाणार आहे.
हा, एक फिरव, एक राऊंड फिरव.
कसं
हे मला वाटतं असं फिरून ते तिकडे ह्याच्यापर्यंत जाईल. जाऊ दे अजून पुढं. तर लांब लचकी पाईप जाणार आहे बघा मित्रांनो अशी.
ए दादा, आणला तुझं हे
हे पंप आहे आणि ही जी लांबडी पाईप मगाशी मित्रांनो आपण वडालतो,
ते ढिलं होतं इकडेच आवडते.
ही आता पंप ह्यात घालून आवळायचा बघा असा.
सरळ सरळ करा हात.
हे हात पंडू शेट सर.
नाही उचला, अजून गेअर बसायचं आहे. उचला वर जरा.
गेअरचं बुश काढायला
नाही नाही
बघा. हां, बसला बघा.
आत्ता बसलं ते,
नट लावा.
म्हणून ते कपलिंग महत्वाचं असतं. स्क्रू ठेवत त्यात.
तर ह्यो पंप आहे की नाही मित्रांनो बघा, ही मोटर आहे आणि ह्याला ही नट आहेत.
हे लावा, कॅप लावा.
हे बघा इथं नट आहे ह्यो. आणि ते पंप त्या नटात बसतोय आणि वर टिक्क्या लावून
सगळी समान आवळा. काय रे बाळ, सगळी समान आवड. खाली वर करू नको.
सगळं आवळून घ्यायला लागतंय.
स्क्रू त्यात ठेव. ते थांबा, पट्टी बिट्टी बसते त्याला सगळं.
इकडे की आता पण हे बंडा, हे बंडा, हे इकडे आवळे हातानं सगळं ते
ए पहिला हाताला सगळी जावळा की. बंडू बंडू समोर समोर आवळू दे. तुम्ही वरचं सोडा बंडू, सोडा वरचं.
हम्म. झालं आवळून.
गेला
पाण्यानं असं सगळी नटं आवळून घ्यायची.
त्याला ग्रीस लावल्यामुळे ते एक चार पेचा गेला.
नाही, पाना आहे तुला पाहिजे असं म्हणताना मी नाही पाना.
पाणी बघूया आता.
तर आता मोटरला त्यांचं बघा सगळी रस्सी बांधल्या आणि आता ही मोटर रस्सी बांधून सगळी खाली सोडायची.
चिकट बीट लावा.
ए वायर तुकडा घे आणि पकड घे पिशवी ती.
आणि हे असं तिडा घातलं की
आणि ती बारीक वायर आहे बघ.
मोटर सहसा खाली जाऊन राहत नाही.
हे आता कसं होतंय, ह्याला जसं वड लागेल हे हलतच नाही इथलं.
ते आवळत जाते ना ते.
हा
काय का? हा हा पाडालायच.
तर आता बघा मित्रांनो, ह्या मोटरमध्ये म्हणजे आपण जे बोर मारला आहे त्या बोरमध्ये आता
सचिनच्या जॉईंट जवळ थांबा. हा चला की सोडा की. त्या जॉईंट जवळ थांबा म्हटलं माझं. हां
रस्सी बांधून पाईपला ही केबल वगैरे जोडून
हाय हाय.
थांबा थांबा जरा इथं.
आता बघा अशा पद्धतीनं मोटर आता खाली चालली बघा.
ए जरा ढिलं सोड खाली केबल.
कोणाला कुठं खाली बस, कोणा खाली बस तू.
दाखव नो.
हा नुसता खाली बसायचा, दाखवायचं नको.
बाल्टी घे, बाल्टी घे, बाल्टी पावलास कशाला घे, बाल्टी घे.
आणि
ए ए
ए इथं दाखव.
ए ए
मर्दानो, बाजूला व्हा तिथनं.
तर अशा पद्धतीने बघा मित्रांनो,
फुटाला मारायचं.
सोडा सोडा
एक दहा दहा पंधरा पंधरा फुटाला चिकट टेपानं वायर आणि केबल ही जॉईंट मारा लागते. आणि आता बघा मोटर आता खाली गेल्या.
आणि
सोडा.
थांबा,
दिलदा तुम्ही ते निळं तिकीट ठेवा का? निळं तिकीट ठेवा आणि ह्यातलं नुसता सोडा दिले जा तुम्ही.
येते ते नाही का, काढून टाकलेलं येते घ्या.
ते काढून टाकलं त्याचं.
नाही, नुसतं तुम्ही लक्ष द्यायचं तिथं काय ते होऊ दे, तिरा तिराच काय असेल.
आणि आता ह्यो पाणी वडणारी पाईप आणि जी केबल असते त्याला असं चिकट टेपनं जॉईंट मारायला लागते.
वर तार आहे, जरा बघून करा. हे वर जात नको, तारल जा.
ए खाली कर, खाली कर, हात खाली कर.
नाही बरोबर आहे, तार खबर आहे तिथं चुकून
तारल जात नको.
काय होत नाही पीव्हीसीला पाईपला शॉक बसत नाही जास्त.
नाही, तरी बी काळजी घेतलेलं कसं
तरी पण लावता का बघा की.
हां,
आता पन्नास फुटाला गेलं.
कशाच?
पाण्यात चाललेलं बघा, आवाज सुद्धा यायला लागलाय बघा मित्रांनो. बघूया,
गेलं पण पाण्यात आता.
येऊ दे.
भरपूर आता मोटर खाली गेल्या, कमीत कमी एक चाळीस पन्नास फूट गेली असेल की,
बस केला. निवांत.
चाळीस पन्नास फूट आता मोटर गेल्या खाली.
का पंच्याहत्तर फूट गेल्या, निम्मी निम्मी संपली किती?
पन्नास साठ फुटाच्या आसपास गेले.
बिंदास. आणि एकदा मारलं की बरोबर दे. तुमचं घ्या, तुमचं चड्डीत आणि आम्ही कसं घ्यायचं?
आता जरा कमी बघा मित्रांनो, एक दीडशे ते एकशे साठ फूट खाली गेले. आणि इथं बघा ही सगळी आपली मंडळी
जरा थांब की, पाईप तिकडे घे.
हे वायर सोडून काढून द्यायचं काम करायला लागल्यात.
तीस चाळीस
हे आहेत तनुज गावले गावडे, हे आहेत विजयानंद कापशे,
केबल आहे, केबलकडे बघू नको. झाला मी इथं. आणि एकदा
सत्तर मीटर घेतलं
हे बघा बसल्यात सफुल्ला मोमीन. सगळ्यांची मी इंट्रोडक्शन करून देतो.
केबल नवा, पाईप पाईप
बासष्ट मीटर
सोमनाथ तारंबळे
दोनशे फूट आहे करेक्ट.
बरोबर दोनशे फूट.
हे आहेत बघा मिस्त्री, हे मिस्त्रीचा मुलगा, हे आहेत सुरेश टारे.
दोनशे फूट.
आणि तिकडे बघा समेत, तिकडे आहेत बघा हे मोटर मालक सचिन गावडे, आणि त्या तिथं नितीन गावडे ते पाईप ओढून द्यायला लागल्यात. आणि ही सगळी मंडळी आता जमल्यात बघा इथं मित्रांनो.
झालं काय
आता थोड्याच वेळात आपल्या बोरचं पाणी चालू होईल, तर
ते गाडीच्या मीटर घेत असेल तू सोड गाडी.
काय काय पाहिजे?
ते गाडीच्या डिग्गीत ठेवले नाही हार्डवेअर पॅनल.
प्रतीक्षा ही खूप महत्त्वाची असते.
ए वरत तिकडे केबल ओढ.
आता तुमचं काय काय जोडायला जरा सांगा.
ए वरत ओढ का तिकडं.
काय नाही, ओढून देत की पहिला.
थांब, शिस्तीनं रे, शिस्तीनं.
हे आता बघा ही केबल वडायला लागल्या यातनं.
वडावर आहे. ए बाप,
बस बस, थोडं थोडं फार.
आता वरचं हे कॅप आहे बघा, आणि ह्या कॅपमधनं आता ही केबल ओढून घेतली आपण.
रशी किती फूट झाली बघ.
आणि कॅप जी असते का नाही, हे बघा हे पुढे हे आहे, ह्यातनं असं वा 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 ह्यातनं असं ती कॅप घालून घेतली.
बघा हे असतंय.
आणि ही बघा ही लाल कॅप, आणि त्याला जे होल आहे त्या होलमधनं वायर ओढून घेतली आता आपण. ती द्या, हे काय ही सपोर्ट क्लॅम्प आहे.
हे सपोर्ट क्लॅम्प त्याची. हम्म, ह्याच्यावर सगळा मेन लोड राहते.
तर ही बघा मित्रांनो, ही पाईपला सपोर्ट क्लॅम्प दिल्या, म्हणजे पट्टी दिल्या, लोखंडी पट्टी आहे आणि त्याला ही नटं आहेत. आणि ह्याच्यामुळं बघा हे लोड ओढून धरतं आहे, म्हणजे खाली जात नाही सहसाची. आणि आता हे नटानं सगळं आवळून घ्यायला लागल्या बघा मिस्त्री. मिस्त्री किती वर्ष झाला आहे यात तुम्ही?
मी आता पंचवीस वर्ष झाली की.
तर पंचवीस वर्ष झालं मित्रांनो मिस्त्री काम करतात. खतरो के खिलाडी मिस्त्री.
आता मोटर जी आहे ते खाली गेल्या आणि ही जी मगाशी तुम्हाला एक क्लॅम्प दाखवली आहे, ही क्लॅम्प
चावर बसलाय की?
चावड बसले बसले.
बसलाय हो ना.
ही जी लाल लोखंडी पट्टी आहे
रुपा टाकला ते थांबा.
त्याला बांधले जाते. आता चावर तेडा घालायला लागला बघा, असा चावर तेडा बसला.
उलट चावर बसला.
हम्म, आता बसले.
हम्म, ते मगाचं माझं उलट. थांबा, खाली बांधू नका ते.
हां.
सोडा.
त्यांची पद्धत काय बांधू
नाही नाही, झालं की. आम्ही काय तेवढंच बांधतोय तिथं पण.
आ- आज सोडणार आहे?
होय.
मग इथं बांधलं असतं की कॉलर आहे की.
बाद होतोय, उन्हात बाद होतोय ते.
नाही नाही, कॉलर आहे, टाकत आहे कापड जरा काढा तुम्ही ते काढा.
एक छोट बांगाने याच्यावर प्लास्टिक टाकतो की.
बरं, बांधा तुम्ही. चैतन्य, पिशवी घे तिकडे, पॅनल तेवढे. पिशवी घे तिकडे.
वर वर.
आता मोटर पेटीत पॅनेल जोडायचं काम चालू आहे आणि त्या लाकडाच्याला होल पाडून घ्यायला लागलेत. आणि त्याला आता ही पेटी दाखव, पेटी पेटी ही पेटी जोडून घ्यायची बघा.
पॅनल बोल. रनिंग लागते त्या समोरच. हे का? आणि जर लांबडा द्यायचं काय भिंतीत पलीकडे जाऊन की गिड्डा आहे काय बघ त्यात.
आता थोड्याच वेळात बोर पाणी मला चालू करेल मित्रांनो.
हा, अजून त्यांनी चालू केले तर. हा, ओके दादा.
हां,
हे एवढी की चालू मग.
चालू झालं बघा. पाण्याचं प्रेशर बघा कुठं किती आहे मित्रांनो. जरा कमी एक दहा पंधरा फूट लांब पाणी फेकायला लागले बघा. अंतर बघा हे. आणि कमीत कमी अडीच तीन तास मेहनत केल्यानंतर जोडा जोडी सगळं करून पाणी चालू झालंय.
सचिन गावडे बोलते ते मगाशी ओढत ते म्हटलं.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पाणी पडते की काय ते?
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
ए, चंदू काय केलाय सांगणार आहे?
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सकाळी येतो की.